नारायणगडाच्या गादीचा उद्या हा अधिकारी होईल. माणिक बाबा एवढं प्रेम करतात आणि एवढं ऐकतात या पोराचं. काही करून या गडावरून, नारायणगडावरून याला हकललं पाहिजे. चरित्र फार मोठं आहे मायबापू, याला कसंही करून हकललं पाहिजे. पण माणिक बाबांचा एवढा विश्वास होता. ब्रह्मनिष्ठ ब्रह्मचारी भगवान बाबा. काय महाराज, सगळ्या गोष्टी करून बघितल्या लोकांनी, धमक्या दिल्या, शिव्या घातल्या, आडवाडवी केली, रात्रीच्या वेळेला अडवलं, चोरट्यांना अंगावर घातलं, गुंडांना अंगावर घातलं, काही एक चाललं नाही. आणि शेवटी मग शेवटचं शस्त्र असतंय. आनंद महाराज, कसलाही महात्मा असू द्या, कसलाही अधिकारी असू द्या, लोक शेवटचं शस्त्र वापरतात ते स्त्रीचं शेवटचं शस्त्र. तुकाराम गुरुजी, कसलाही कलाकार असू द्या, तो जर बदनाम होत असेल तर एक तर दारू, नाहीतर दुसरी बाई, स्त्री. कुणाचं जर पुण्य कमी करायचं असेल तर या दोनच गोष्टी आहेत. या महाराष्ट्रातले एवढे मोठमोठे दिग्गज कलाकार दारू पायी वाया गेले आणि फार मोठमोठे संत पदाला प्राप्त होणारे एवढे मोठमोठे तपस्वी बाईमुळे वाया गेले. आणि शेवटचं अस्त्र वापरलं त्या लोकांनी. आता काही करून माणिक बाबाच्या नजरेतून याला जर उतरवायचं असेल आणि याला गडावरून हाकलायचं असेल, नाहीतर हा गडाचा आता उत्तराधिकारी होण्याच्या मार्गावर आहे, याला आपण हाकलूयात. पण यासाठी करावं लागेल काय, तर भगवान बाबा एकादशीचं भजन करून रात्री 2-2:30च्या सुमारास जागर करून गावोगावच्या लोकांसोबत आध्यात्मिक चर्चा करून रात्री 3च्या सुमारास भगवान बाबा आपल्या खोलीमध्ये झोपायला गेले. पण अशा माझ्या माता माऊल्या तिथं येत होत्या. मुक्ताबाई काळे नावाची एक माता माऊली होती, अक्का नावाची एक बाई होती. दादा, त्या चोरट्यांनी लक्ष ठेवलं आणि 3 वाजता भगवान बाबा झोपले की त्याच त्या सभागृहामध्ये गावोगावचे आलेले असे वारकरी, जसे उखळकर फडावर वारकरी असतात तसे सर्व माता माऊल्या गावागावातून आलेले वारकरी झोपलेले पाहिले आणि हे नीच दुष्ट लोक नजर ठेवून होते. त्यांनी त्या मुक्ताबाई माऊलीची एक साडी आणि चोळी वाळू घातलेली, कारण संतांची फार सेवा करणारी ती माऊली होती. तिची साडी आणि चोळी घेतली आणि साडी आणि चोळी घेऊन भगवान बाबाच्या उशीखाली ठेवली. बाबांचा उठण्याचा नियम, 3लाही झोपले तर सकाळी 5 वाजता उठणे आणि स्नानाला पखाल डोहावर जाणे. ऐका माय बापू, भगवान बाबा पहाटे उठले, उठतायत आणि पखाल डोहाच्या दिशेनं निघतायत स्नानासाठी. पहाटेचं स्नान, ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान बाबा खाली चालायला लागले. सोबत लाला होता. भगवान बाबांनी पखाल डोहाला जाऊन स्नान केलं. तोपर्यंत या दुष्टांनी माणिक बाबांना उठवलं आणि वरून माणिक बाबांना ते दाखवण्यासाठी खाली आणलं. म्हणतात तुमचा भगवान फार ब्रह्मचारी आहे, भगवान म्हणजे संत आहे, बघा त्याची करणी. तुम्हाला कळलं नाही बाबा, माणिक बाबा हा गड तुमच्या हातातून हिसकावून घ्यायचा डाव आहे त्याचा, तुमच्या लक्षात येत नाही. कसला ब्रह्मचारी आणि कशाचं काय, कामांध आहे तो. आमच्यावर तुमचा विश्वास नाही बाबा. पहा, साडी, चोळी आणि बांगड्या, फुटलेल्या बांगड्या या गादीवर पडलेल्या आहेत बाबा. ब्रह्मचार्याची गादी मलिन करून टाकली त्यानं, त्याला आधी हाकलून द्या. अनेक दुष्ट लोकांनी मिळून कट रचला. भगवान बाबा स्नान करून परत आले. दिवस इकडे सूर्यनारायण उगवतोय. माणिक बाबा आणि हा गोंधळ चाललेला पाहिला. माणिक बाबांच्या सोबत लोक भांडण करतायत, तंटा करतायत, अगोदर याला काढून द्या. भगवान बाबांनी ऐकले ते शब्द. भगवान बाबा गेले, माणिक बाबांचं दर्शन घेतलं. बाबा, माझ्याकडून कसलाही अपराध मी कधी केला नाही. माझ्या आतापर्यंत माझ्या या अंगाला जर स्पर्श झाला असेल, जन्मतेनी प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे, माझ्या आईचाच मला स्पर्श झालाय बाबा, कुठल्या स्त्रीचा आतापर्यंत स्पर्श झाला नाही. ऐकलंय मी सगळं बाबा, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? माणिक बाबा म्हणाले, पूर्ण विश्वास आहे, माझा भगवान असलं काम करू शकत नाही. पण काय करावं लोकांना, कितीतरी वेळा या लोकांनी तुला या गडावरून काढून देण्याचा प्रयत्न केलाय. भगवान मी काय करू बाबा, तुम्हाला फार त्रास होतो या लोकांचा माझ्यामुळं. आणि 40 वर्षानंतर भगवान गडावरून बाबा निघाले. बाबा निघाल्याबरोबर त्या नारायणगडावर जे झाड होतं उमराचं आणि वडाचं, बाबांनी गड सोडला आणि पाय खाली टाकला, वड आणि उमराचं झाड दोन्हीही कडकड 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 आवाज झाला आणि कोलमडून पडले.
एक पिंपळ होता, पिंपळाचं झाड कोलमडून पडल्याबरोबर भगवान बाबा म्हणाले, आतापर्यंत या गडावर लक्ष्मी माता होती, पण आज लक्ष्मी सुद्धा निघून गेली. नारायणगडावरची लक्ष्मी बाबांच्या पावलासारशी निघून गेली. बाबा गड उतरून खाली आले, परत आता गडावर जाणे नाही. माणिक बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांनी विचार केला, अरे अरे, माझ्या देहाला कुणाचा आतापर्यंत स्पर्श झाला नाही, सगळ्या माझ्या या जगातल्या सगळ्या माता माऊल्या आहेत, पण काय माझ्यावर आळ घेतला आणि त्यामुळं माणिक बाबांना फार त्रास झाला. भगवान बाबांनी विचार केला, आता असा नाही जाणार. कारभारी नावाचा एक मनुष्य सोबत होता, त्याला घेतलं आणि गड उतरून खाली आले, नारायणगड उतरून खाली आले. पखालडोह जवळच होता, त्याला म्हणाले, कारभारी, मला मळमळतंय रे. त्याला सुपारी खायची सवय होती त्या कारभाऱ्याला, मला सुपारी दे रे. त्यांनी कातरून देण्याचा प्रयत्न केला, नको नको, तशीच सुपारी दे आणि आडकित्ता दे, खातो मी कातरून. आडकिता घेतला, सुपारी घेतली आणि भगवान बाबा पखालडोहाच्या दिशेनं निघाले. कारभारी, तू तुझं काम आटोप, तोपर्यंत मी स्नान करून आलोच. बाबाजी गेले, आडकिता घेऊन गेले आणि त्या पखालडोहाजवळ शिंदाडीचे बेट होते अशी, त्या बेटात शिरले. आणि त्या बेटात शिरल्यानंतर आता तिथं मोठा तलाव झालाय, त्या बेटात शिरले, खूप झाडी झुडपं, शिंदीचं बन. तिथं जाऊन विचार केला बाबांनी, ज्या गोष्टीमुळे जग माझ्यावर आळ घेते, ज्या गोष्टीमुळे माझ्या गुरुला बदनाम करतंय आणि माझी अपकीर्ती करतंय हे जग, या जगातले हे दुष्ट माणसं, ज्याच्यामुळे लोकांनी माझ्यावर आरोप घेतला, ती गोष्टच जर काढून टाकली तर. मग बाबांनी तो आडकिता हातात घेतला आणि आडकिता हातात घेऊन, जगात असा संत तुम्हाला पाहायला नाही मिळणार. लोक ज्या गोष्टीमुळे बोलतात, तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी. स्वतःच्या शरीरापासून स्वतःचं लिंग बाजूला काढून टाकणारा, त्या अडकित्याच्या साह्यानं स्वतःचं लिंग कापून टाकणारा संत तुम्हाला जगाच्या पाठीवर भेटायचा नाही. हा पुरुषार्थ केला भगवान बाबांनी आणि रक्ताचा सडा सांडायला लागला, रक्ताच्या धारा लागल्या. रक्ताच्या धारा लागल्याबरोबर भगवान बाबा कसे येत नाहीत म्हणून त्या कारभारीनं आणि त्या लालानं पाहिलं. पाहिल्याबरोबर ते धावत पळत गेले. धावत पळत जाऊन महाराज स्वतःच्या अंगावरचे रुमाल काढले, भगवान बाबाच्या त्या भागावर बसवले, तरीही रक्त थांबत नाही. रक्ताने भगवान बाबाचं धोतर भरलेलं आणि भगवान बाबा विठ्ठलाचं चिंतन करत करत पांडुरंगा, विठ्ठला, माय बापा म्हणत खाली पडलेले जमिनीवर. त्या लोकांनी पाहिलं, भगवान बाबांना उचलण्याचा प्रयत्न केला. भगवान बाबांना उचलून आणलं. बाजीराव पाटील खरवंडीकर यांना कळलं, त्यांची आई बानुमाई हिचा फार उपकार आहे आपल्या सगळ्यांवर. बानुमाईनं भगवान बाबाला रुकवलं, थांबवलं. ऐकताय माझ्या प्रिय श्रोत्यांनो, स्वतःच्या देहापासून लिंग वेगळं केलं आणि जिथं रक्ताचे थेंब पडले तिथं तुळशी उगवल्या, तिथं तुळशी उगवल्या. हे लोकांनी प्रत्यक्ष पाहिलं. भगवान बाबांच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये पांडुरंग परमात्मा साठवलेला होता, म्हणून रक्ताच्या थेंबा थेंबातून तुळशीचे रोप उगवले.
की जय.
पाहिलं भाऊ, काय पवित्रता असेल. रक्ताच्या थेंबा थेंबाने पांडुरंग परमात्म्यावर केलेलं प्रेम आणि हे जगानं पाहिलं. ज्याच्या रक्ताचे थेंब पडल्यानंतर तुळशीचा उगम व्हावा. तुळशी ही विष्णुप्रिय आहे. संत ज्ञानोबारायांचं सतत चिंतन, ज्ञानेश्वरीचा सतत ध्यास. भगवान बाबांच्या गळ्यामध्ये ज्ञानोबारायांची सोन्याची समाधी. त्यांच्या आईच्या गळ्यातलं सोनं स्वतःच्या आईनं दिलं आणि सांगितलं की या 2-3 तोळ्यापासून गळ्यामध्ये तुझं एवढं जर प्रेम आहे ज्ञानोबारायांवर, तर त्या ज्ञानोबारायांची समाधीच गळ्यामध्ये बांध. गळ्यात ती सोन्याची समाधी. रात्रंदिवस ज्ञानेश्वरीचं चिंतन आणि समाजाला उद्बोधन, समाजाला मार्गदर्शन. 1948 रोजी, आता मोजक्या गोष्टी सांगणार आहे दादा. 1948ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला श्री संत भगवान बाबा हैदराबादला गेले. ऐकताय, केवढा मोठा संत या भागामध्ये होऊन गेला हो. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रंजल्या गांजल्या समाजाचा विकास करण्यासाठी त्यांना जो मंत्र दिला, रंजल्या गांजल्या समाजांना त्यांचं कल्याण व्हावं म्हणून आंबेडकरांनी जी चळवळ उभं केली होती, म्हणून गरिबावरचा अत्याचार कमी झाला. माझाही हा समाज वर्षानुवर्ष दऱ्याखोऱ्यात राहतो आणि ऊसतोड कामगार म्हणून लोकांच्या दावणीला बांधला गेलाय. ह्या समाजाला जर चांगल्या समाजात परिवर्तन करायचं असेल तर काय करावं लागेल? आंबेडकर साहेबांची भेट, डॉक्टर बाबासाहेबांची भेट श्री संत भगवान बाबांनी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भगवान बाबांनी असे हात जोडले. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बाबा तुम्ही संत आहात, माझ्या आईवडिलापासून संतांची परंपरा आमच्याकडे आहे, तुम्ही खरे संत आहात. बाबा माझी विनंती आहे तुम्हाला, मला हात जोडू नका, मीच तुम्हाला हात जोडतो, दर्शन घेतो, मी तुम्हाला हात जोडतो. इथपर्यंत येण्याचं कष्ट का घेतलं बाबा? श्री संत भगवान बाबा म्हणाले, गुरुजी कसे संत होते हे बघा.
समाजाला सुधरवायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. माझा समाज सगळा अडाणी आहे. बाबासाहेब, काय करू मी माझ्या समाजासाठी? या 18 पगड रंजल्या गांजल्या समाजासाठी, दर्याखोऱ्यातल्या समाजासाठी मला त्यांच्याकडे पाहिलं की कळवळा येतो, कळकळ वाटते या समाजाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, बाबा तुम्हाला समाजासाठी काही करायचं असेल तर एकच करा. समाजाची प्रगती करायची असेल, समाजाचा उद्धार करायचा असेल, विकास करायचा असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. म्हणून गोरगरिबांची, ऊसतोड मजुरांची मुलं एकत्र करा. लोकांनी तुम्हाला जे धनधान्य दिलंय ते धनधान्य आज लोकांना दोन वेळचं जेवण चांगलं मिळत नाही गोरगरीब लोकांना. त्या गरीबाच्या पोरांना तुम्ही न्या, त्यांना वसतिगृह बांधून त्याच्यात ठेवा, त्यांना शाळेच्या जवळ कुठंतरी वसतिगृह निर्माण करा आणि दररोज शाळेत पाठवा. हो, शाळा शिकल्याशिवाय या समाजाचा उद्धार होणारच नाही. ठासून सांगितलं. बाबा परत आले आणि गावोगाव फिरताना एकच मंत्र दिला भजनातून, कीर्तनातून, आणि लोकांना सांगितलं बाबांनी, अरे तुमचा जर विकास व्हायचा असेल आणि मोठ्या समाजाच्या बरोबरीनं तुम्हाला चालायचं असेल या महाराष्ट्रात, या भारतामध्ये, तर तुम्हाला एकच करावं लागेल, आधी आपल्या मुलांना शाळेत पाठवावं लागेल. आणि त्यांच्या बरोबरीला श्री संत वामनभाऊ महाराज होते. या दोघांनीही चळवळ उभा केली. गावोगाव जाऊन हात जोडून सांगितलं, आपल्या मुलांना शाळेत पाठवा. सोय होत नसेल, तुम्ही ऊस तोडायला जात असाल तर माझ्या वसतिगृहात पाठवा. 4 ते 5 ठिकाणी वसतिगृहाची स्थापना केली. आजही त्याच्यातले 2 वसतिगृह चालू आहेत. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू मागच्या काळामध्ये डॉक्टर KP Sonawane नावाचे बाबांच्या वसतिगृहात शिकलेले होते आणि ते कुलगुरू झाले. समाजाच्या उद्धाराचं कार्य बाबांनी सुरू केलं. बाबांनी एकच मंत्र द्यायचा गावातल्या कीर्तनातून प्रत्येक गावात जाऊन, माणसं हो, काय पडलंय या डोंगर दऱ्यामध्ये, काय पिकतंय? अरे एकर विका पण आधी शिक्षण शिका. एकर विका पण शिक्षण शिका. शिक्षणाला पर्याय नाही. आपसातले भांडणं तंटे बंद करा. तुम्ही जेव्हा शिकाल आणि तुमच्यावर संतांचे संस्कार होतील, संत साहित्याचे संस्कार होतील, तुम्ही गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालाल, भजना कीर्तनात याल, तरच तुमचा उद्धार होईल, अन्यथा तुमचा उद्धार होणार नाही. केवढी मोठी शिकवण भगवान बाबांनी दिली आणि त्याचंच फळ, त्याचंच फलित म्हणून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ज्याला कोणी विसरू शकणार नाही. एवढं राजकारणात राहून एवढं मोठं काम, एवढं मोठं कार्य ज्या एका महान लोकनेत्यानं केलं, त्याच्यावर कोणाचे संस्कार होते तर माहित आहे तुम्हाला, ते म्हणायचे, लोक म्हणतात मला की भगवान बाबासाठी इतकं का झुरता साहेब तुम्ही? तर ते म्हणायचे की भगवान बाबांनी मला जे प्रेम दिलंय, आज मी ज्यांच्यामुळं आहे ते सर्वस्व, माझं सर्वस्व माझे भगवान बाबा आहेत. भगवान माझा बाप आहे, भगवान बाबा माझी आई आहे, भगवान बाबा माझे भाऊ आहेत, भगवान बाबा माझी बहीण आहे, माझं सर्वस्व भगवान बाबा आहे. मला जेव्हा केव्हा जे जे दिसायचं ते या भगवान बाबांच्या गडावरून दिसायचं. भगवान बाबांची प्रेरणा आणि शक्ती घेऊन माझ्या आई वडिलांनी मला जे संस्कार दिले त्या संस्कारातून मी घडलो. तुम्ही म्हणाल की काय दिलं तुम्ही या महाराष्ट्राला, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या या 18 पगड जाती धर्मातल्या लोकांना या गोपीनाथ मुंडेनं काय दिलं असेल तर जगण्याचा संघर्ष दिला आणि जगण्याचा स्वाभिमान दिला. म्हणून आज माझा समाज एवढा मोठा झाला आणि एवढा मोठ्या गतीनं प्रगती करतोय समाज. एका रात्रीमध्ये हजारो पोलिसांचे बॅकलॉगच्या नावाखाली, थोडा इको द्या ना, बॅकलॉग भरून काढण्याच्या नावाखाली चौथी पास सातवी पासचे पोलीस असलेले माणसं एका रात्रीत PSI करून टाकले. एवढं मोठं काम या महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्यानं गोरगरीब समाजासाठी जनतेसाठी कधी केलं नव्हतं. म्हणून म्हणायचे साहेब नेहमी, मी या लोकांना बाकी काही देऊ शकलो नाही, पण जगण्याचा स्वाभिमान दिला आणि स्वाभिमानाचं जगणं दिलं. या गोपीनाथ मुंडेनं बाकी काय दिलं तर काहीच नाही दिलं. ज्यांचा कोणी वाली नाही, ज्यांचा कोणी वाणी नाही, ती शिकवण आम्हाला भगवान बाबांनी दिली. म्हणून ज्यांचा वाली आणि वाणी कोणी नाही त्यांचा हा गोपीनाथ मुंडे आहे. रंजल्या गांजल्या समाजाची सेवा करण्यात मला धन्यता आहे. शेतकरी कष्टकरी समाजाची सेवा करण्यात मला धन्यता आहे. मी त्यांची आयुष्यभर सेवा करत राहणार. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही आणि सत्तेसाठी कोणाच्याही पुढे कधी झुकणार नाही. मोडेल पण कधी वाकणार नाही, मोडेल पण कधी झुकणार नाही. हा मंत्र मी समाजाला दिलाय. संघर्ष करा, झुकू नका. तूफान में ताश का घर नहीं बनता. हो, माहित आहे मला माझा समाज गरीब आहे, माहित आहे मला माझा समाज डोंगर दऱ्यात राहतो, माहित आहे मला माझा समाज ऊसतोड मजूर आहे. पण या समाजाचं शिक्षण जर मी करू शकलो आणि इथल्या समाजाचे पोरं फार बुद्धिमान आणि ताकदवान आहे, ते जर शिकले, त्यांनी जर संघर्ष केला हो, तर एक दिवस या महाराष्ट्राला लाजवतील, एक दिवस या महाराष्ट्राला हेवा वाटेल. असा विकास या समाजाचा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी गोपीनाथ मुंडे कटिबद्ध आहे. डोंगराला, कसल्याही डोंगराला टक्कर देण्याची ताकद माझ्यात आहे, पण शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी मात्र माझा प्राण सदा माझ्या हातावर आहे. प्राण गेला तरी बेहतर. हो, म्हणून ते विरोधकाशी तर लढायचेच, पण स्वतःच्या पक्षाशी सुद्धा लढायचे. म्हणून आज जगभर ज्यांची कीर्ती आहे जाऊ द्यात. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्यांचे नारायण. राजकारणात असून सुद्धा संतांच्या बरोबरी इतकं रंजल्या गांजल्या समाजाची सेवा. रात्री 2 वाजता जा, रात्री 3 वाजता जा, ज्याच्या गाडीचे काच खाली असायचे आणि ज्याच्या घराचे दरवाजे उघडे असायचे, समाजातल्या कसल्याही फाटक्या तुटक्या गोरगरीब लोकांना सुद्धा भेटल्याशिवाय जो माणूस रात्रंदिवस झोपत नव्हता, ते म्हणायचे, मला माणसांचं व्यसन आहे, मला लय मोठं व्यसन आहे, मला भेटायला आलेल्या माणसाला भेटल्याशिवाय मला झोप येत नाही. मग कोणीही कुठल्याही जाती गोतीचा, कुठल्याही समाजाचा असो, श्री संत Bhagwan Baba Vanjari समाजात जन्माला आलेले असले तरी ते आपल्या जातीपुरते नव्हते. आताच मला दादा म्हणाले बसल्या बसल्या, आता दादा बाजूलाच बसलेत, कोणीही माणूस एवढा मोठा होत नाही, कोणाचे फोटो मंदिरात लागले जात नाहीत, एखाद्याच्या घरात लागेल, पण घरोघर हजारो घरात ज्याचे फोटो लागतात आणि हजारो मंदिरात ज्याचे फोटो लागतात तो एका जातीपुरता मर्यादित माणूस मर्यादित नसतो. लोकनेता कोणी होऊ शकत नाही, संत कोणी होऊ शकत नाही, जातीवाद करणारे लोक संत होऊ शकत नाहीत, जातीवंत लोक संत होऊ शकतात.
वा.
म्हणून Bhagwan Baba जातीवंत संत होते. Bhagwan Baba जातीवंत होते, जातीवादी नव्हते. काही लोकांनी डोक्यातलं काढावं. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे जातीवादी नव्हते, जातीवंत होते. ते म्हणायचे, ज्या समाजात माझा जन्म झालाय त्या समाजाचं कल्याण करणे आधी माझं कर्तव्य आहे आणि बाकी सगळ्या रंजल्या गांजल्या लोकांचं कल्याण करणे हेही माझं आद्य कर्तव्य आहे. मायबापू, ही Bhagwan बाबांची शिकवण त्यांनी कधीच सोडली नाही. मला यावेळी गडावरून दिल्ली दिसते, मला यावेळी गडावरून परळी दिसते, मला यावेळी गडावरून महाराष्ट्राची सत्ता दिसते. भल्या भल्याला पाणी पाजणारं, भल्या भल्याला घाम फोडणारं भाषण आणि लोकांचं मोहोळ गोळा करणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्राला जर मिळालं असेल आणि घडलं असेल तर ही कृपा सुद्धा श्री संत Bhagwan बाबांची आहे. काय काय सांगून जाऊ. गुरूंनी आज्ञा करावी, बंकट स्वामी महाराजांनी म्हणावं, Bhagwan Baba काय पंढरीची वारी करता हो, या दऱ्याखोऱ्यातल्या समाजाचा विकास तुमच्याकडून अपेक्षित आहे, तुमच्यात ती धमक आहे. बंकट स्वामी महाराजांनी म्हणावं, हे 18 पगड जातीचे न शिकलेले अज्ञानी माणसं देवाच्या समोर, कानिफनाथाच्या समोर, तिकडं कानिफनाथाची मंदिरं जास्त आहेत, कानिफनाथाच्या समोर गायी कापतात, कानिफनाथाच्या समोर बैल कापतात, कानिफनाथाच्या समोर रेडे कापतात. जा तुम्ही भोगलवाडीला, चौंडी भोगलवाडी, एकच गाव नाही, चिंचाळा, पाथर्डी, निरगुडी, जा तुम्ही इतिहास विचारा त्या लोकांना, 100-100 बकरे कापले जात होते. मला उत्तरार्धाकडे यायचंय, वेळ आता जास्त घ्यायचा नाही आपला. महत्वाचे 2-3 मुद्दे मांडायचे. 7 दिवसात जे होत नाही ते काय सांगावं एका दिवसात. ऐका, बंकट स्वामी महाराजांनी म्हणावं की तुमच्या भागामध्ये तुमच्या गडाच्या या आधिपत्याखाली तुमच्या मार्गदर्शनाखाली जो जो समाज कष्टकरी गोरगरीब समाज आहे, राज्य मुसलमानांचं आहे, राज्य रोहिंग्याचं आहे, सत्ता मुघलांची आहे बाबा. आणि सरळ सरळ देवाच्या नावावर पशूंची हत्या होते. भगवान बाबांच्या चरित्रामध्ये फार मोठा लढा आहे, एवढा मोठा संघर्ष आहे भगवान बाबांचा पशु हत्येच्या विरोधात. कुठे रेडे कापले जायचे, कुठं बैल कापले जायचे, कुठं गाई कापल्या जायच्या, कुठं बकरे कापले जायचे. हे कोंबडे वगैरे तर ह्यांचा कितीतरी हजारोच्या संख्येने पाट वाहत होते, पाट बकऱ्यांचे आणि कोंबड्यांचे. एवढे लोक अडाणी आणि अज्ञानी होते. फार गोड आहे. मग स्वामी महाराज मी काय करू? काही नाही. अरे बकरे, शेळ्या, बकरे, मेंढ्या तर कापल्या जातात, पण हिंदू संस्कृतीला लाज वाटेल. आता आमचे श्री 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 रामगिरी महाराज फार गोड बोलले त्या दिवशी, फार सुंदर बोलले बघा.